राधानगरी तालुक्यातील तळाशी गावचे माजी उपसरपंच दिवंगत भास्कर जाधव यांच्या उत्तर कार्यानिमित्त आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिर घेण्यात आलं. या शिबिरात 200हून अधिक रुग्णांची तपासणी करून त्यांच्यावर मोफत उपचार करण्यात आले. या शिबिरात उच्च रक्तदाब आणि हृदयरोगाशी संबंधित 20हून अधिक रुग्ण आढळून आले. तळाशी गावचे माजी उपसरपंच भास्कर जाधव यांचं हृदयविकाराच्या धक्क्यानं निधन झालंय. त्यांच्या उत्तर कार्यानिमित्त आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिर घेण्यात आलं. या शिबिरात वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर मिलिंद कदम आणि हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर उदय मिरजे यांच्या मार्गदर्शनाखाली रुग्णांची तपासणी करण्यात आली. त्यामध्ये सुमारे 20 रुग्णांमध्ये हृदयविकाराची लक्षणं आढळली. त्यांच्यावर मोफत उपचार करून गंभीर रुग्णांना पुढील उपचारासाठी Kolhapur आतील शरण्य हार्ट केअरमध्ये पाठवण्यात आलंय. त्यांच्यावर पुढील उपचार मोफत होणार असल्याचं माजी सभापती अरुण जाधव यांनी सांगितलं. दरम्यान स्वर्गीय भास्कर जाधव यांच्या स्मृतिप्रित्यर्थ ग्रामस्थांना पिण्याच्या पाण्याचा टँकर जाधव कुटुंबाकडून देण्यात आला. या शिबिरात आढळलेल्या 2 कुपोषित रुग्णांवर बालरोग तज्ज्ञ डॉक्टर भूषण मिरजे आणि मेघना मिरजे, डॉक्टर सागर भोई यांनी उपचार केले. शिबिरासाठी ग्रामपंचायत सदस्य सदाशिव चव्हाण, शिवाजी कुदळे, राजाराम खाडे, श्रीकांत चव्हाण, सुभाष खाडे, दिलीप भांदिगरे, अनिल पाटील, सागर भांदिगरे, अंकुश भांदिगरे, चंद्रकांत बोंगार्डे यांनी प्रयत्न केले.